कला प्रकारातून आपण काय साधत असतो तर माणसं जोडणं. माणसं जोडली जातात ती बोलण्यातून, भाषेतून, भाषेतील शब्दातून.
पुलं म्हणतातच की सर्व कला प्रकारात शब्द महत्वाचे.
आणि याच शब्द ब्रह्मातून नटसम्राट या नाट्यकृतीचा जन्म झाला आणि शब्दांची ताकद शिरवाडकरांनी अतिशय समर्पकरित्या जगभरात पोचवली.
याच शब्दातून एखादी कविता प्रेम कसं व्यक्त करावं हे शिकवते, तर कधी हेच शब्द आधुनिक कवीच्या माध्यमातून नवनवीन विषय मांडू लागतात.
आणि जेव्हा हे शब्द ग्रामीण रुपडं घेऊन विठ्ठलाला घरी येण्यास विनवतात तेव्हा त्यातील तळमळ डोळ्यात पाणी आणते. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू.
तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. दारू पिताना मी कधीच रिस्क घेत नाही. मी संध्याकाळी घरी येतो तेव्हा बायको स्वयंपाक करत असते. शेल्फमधील भांड्यांचा आवाज बाहेर येत असतो. मी चोर पावलाने घरात येतो. माझ्या काळ्या कपाटातून बाटली काढतो. गांधीजी फोटोतून बघत असतात. या कानाचा त्या कानाला पत्ता लागत नाही, कारण मी कधीच रिस्क घेत नाही. वापरात नसलेल्या मोरीतल्या फळीवरून मी ग्लास काढतो. पटकन एक पेग भरून आस्वाद घेतो. ग्लास धुवून पुन्हा फळीवर ठेवतो. अर्थात बाटली काळ्या कपाटात ठेवतो. गांधीजी मंद हसत असतात. स्वयंपाकघरात डोकावून बघतो. बायको कणिकच मळत असते. तरी या कानाचा त्या कानाला पत्ता लागत नाही, कारण मी कधीच रिस्क घेत नाही. मग निवांत बसून बायकोला विचारतो, जाधवांच्या मुलीच्या लग्नाचं जमलं का ग? छे, दानात असेल तर मिळेल ना चांगलं स्थळ. करत मी परत बाहेर येतो. काळ्या कपाटाच्या दाराचा आवाज होतो. बाटली मात्र मी हळूच काढतो. वापरात नसलेल्या मोरीतल्या फळीवरून मी ग्लास काढतो. पटकन एक पेग भरून आस्वाद घेतो. बाटली धुवून मोरीत ठेवतो. काळा ग्लास पण कपाटात ठेवतो. तरी या कानाचा त्या कानाला पत्ता लागत नाही, कारण मी कधीच रिस्क घेत नाही. मगाचाच विषय पुढे नेत मी बायकोला विचारतो, अर्थात जाधवांच्या मुलीचं अजून काही लग्नाचं वय झालं नाही. नाही काय, अठ्ठावीस वर्षांची घोडी झाली म्हणे. अच्छा अच्छा करत मी पुन्हा काळा कपाटातून कणिक काढतो. मात्र कपाटाची जागा आपोआप बदललेली असते. फळीवरून बाटली काढून पटकन मोरीत एक पेग मारतो. गांधीजी मोठ्याने हसतात. फळी कणकेवर ठेवून गांधीजींचा फोटो धुवून मी काळा कपाटात ठेवतो. बायको गॅसवर मोरीच ठेवत असते. तरी या बाटलीचा त्या बाटलीला पत्ता लागत नाही, कारण मी कधीच रिस्क घेत नाही. बायको घोड्याबद्दल बोलल्याचं मला आठवतं.
जाधवांना घोडा म्हणतेस? पुन्हा बोललीस तर जीभच कापून टाकेन. उगीच कटकट करू नका, बाहेर जाऊन गप्प पडा. मग मी कणकेमधून बाटली काढतो, काळ्या कपाटात जाऊन एक पेग मारतो, मोरीत झुरून फळीवर ठेवतो. बायको माझ्याकडे बघून हसत असते. जाधवांचा स्वयंपाक चालूच असतो, पण या गांधीजींचा त्या गांधीजींना पत्ता लागत नाही, कारण मी कधीच रिस्क घेत नाही. बायकोचा बहुधा काहीतरी गैरसमज झाल्याचं मला कळतं, म्हणून मी तिला सांगतो, <laughs> जाधवांनी घोडीशी लग्न ठरवलंय म्हणे, तोंडावर पाणी मारा. मी परत स्वयंपाकघरात जातो, हळूच फळीवर बसतो. गॅसही फळीवरच असतो. बाहेरच्या खोलीतून बाटल्यांचा आवाज येतो. मी डोकावून बघतो, बायको मोरे दारूचा आस्वाद घेत असते, पण या घोडीचा त्या घोडीला पत्ता लागत नाही. अर्थात गांधीजी कधीच रिस्क घेत नाही. <laughs> जाधवांचा स्वयंपाक होईपर्यंत मी फोटोतून बायकोकडे बघून हसत असतो, <laughs> कारण मी कधीच रिस्क घेत नाही.
प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनु बांधील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. अरे प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. अरे प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस. बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं.
मी चोर आहे, मी चोर आहे. लक्षावधीची मालमत्ता गुलाल बुक्क्याप्रमाणे ज्यानं उधळून दिली तो हा गणपतराव बेलवलकर चोर आहे. आपल्या पोरांच्या घरामध्ये. परमेश्वरा, मी इतर सारं काही सहन केलं असतं, पण हे
ऐकलत का?
काय म्हणतेस?
सगळी दुनिया आपल्यासाठी संपली आता. आपण दोघंच उरलो आहोत एकमेकांसाठी. माझ्या गळ्याची शपथ आहे ना, मी सांगते ते ऐकायचं.
मला काहीच समजत नाहीये सरकार.
माझ्या माझ्या काळजाच्या चिंध्या होत आहेत, पण मी जगणार आहे तुमच्यासाठी. मी बरी असते तर तर एक क्षणभरही हे सहन केलं नसतं. नंदाच्या घरून बाहेर पडले तशी तुम्हाला घेऊन या क्षणाला बाहेर पडले असते, पण या आजारामुळे मी अगतिक झाले, लाचार झाले. मला माझाच भरोसा वाटत नाही. म्हणून सांगते, ऐकतात ना? आजची रात्र आपण इथेच काढू. कोणाला तरी बरोबर घेऊन उद्या सकाळीच आपण मोरवाडीला जाऊ. मी बंगल्यात नलूकडे जाऊन येते. एकदा तिला स्पष्ट विचारते, बाई काय तुझ्या मनात आहे म्हणून. आम्ही घर सोडायला तयार आहोत, पण असा अभद्र शिक्का आमच्या कपाळावर मारू नकोस. मी पायांवर डोकं ठेवून विनवणी करीन, बाई तुझ्याजवळ कधी काही मागितलं नाही, पुढंही मागणार नाही, पण आज पदर पसरते तुझ्या पुढे. एखादा माणूस आमच्या बरोबर दे आणि आम्हाला मोरवाडीपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था कर. आम्ही आमची थेरडी थोबाडं तुझ्या संसारात पुन्हा कधीही दाखवणार नाही. पण पण तुम्ही शांत बसायचं हं इथे. माझी शपथ आहे तुम्हाला, डोकं फिरवून घ्यायचं नाही. मला थोडं बरं वाटलं ना म्हणजे मी वाटेल तेवढे आयास सायास करीन. मोरवाडीला गेल्यावर सुखा समाधानाचं देऊळ उभं करीन माझ्या देवासाठी. हे सारं अमंगळ स्वप्न आपण विसरून जाऊ. माझी कूस वांज राहिली असंच मी समजते.
आपली साथ आहे तोपर्यंत कशाचीही पर्वा नाही मला. नाही, मी मनाने खचले नाहीये. तुमच्या हाताचा आधार मिळाला तर कुठल्याही वादळ वाऱ्यात दगडासारखी उभी राहील. कुठल्याही काळोखातून तुमच्यासाठी रस्ता काढेन. पण माझं माझं एवढं ऐकायचं बरं का. तुम्ही शांत राहायला हवं. मी आता जाऊन येते.
पण कावेरी, तुला
अहो, जाईन, सावकाश भिंतीचा आधार घेत जाईन मी. माझी काळजी करू नका. येते मी. मला समजलंच पाहिजे. मला समजलंच पाहिजे.
कशासाठी जगतो आहोत आम्ही? कशासाठी जगतो? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लखतर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर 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 इथेच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वांची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्याच दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यानं आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायांवर डोकं आदळायचं? कोणाच्या पायांवर? कोणाच्या?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी कित्येक जण आसुसलेले असतात. आमच्या गावाकडची एक म्हातारी आहे, ती सुद्धा यंदा वारीला जाऊ शकली नाही. मग तिने काय केलं, म्हातारीने विठ्ठलालाच यंदा घरी बोलावलं. कसं ते बा, म्हातारी म्हणते, सोड ईट पाया खाल्ली घाल पंढरी पाठीला, सोड ईट पाया खाल्ली घाल पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये विठ्ठला. धर एष्टी गावाकडली मोरोबस खिडकीला, खड्डलई र वाटन उग कंबरड मोडशीला. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, नाव दिसणार नाही पाटी जुनी आहे गावाची. धर हात बायकोचा थेट चालायला लाग, धर हात बायकोचा थेट चालायला लाग, घर तिथंच आहे रे माझं आपल्या मारुतीच्या माग. आता विठ्ठल दाराशी येऊन ठेपलेला आहे. आलास का रे बाबा, थांब दारातच तिथं, आलास का रे बाबा, थांब दारातच तिथं, सून पहिल्यांदा आली या नग मोडायला रीत. आणि तू तू नाव घे ग रुक्मिणी, माझं झालं बाबाळून. कशी लाजती या बघा, गेले गालला लावून. घेन हाऊन इठला आलंय आदन पाण्याला, नव धोतर त्याच्या बाच धाडलंय आणाया सोन्याला. आणि तू चल ग माया बरं, लई कामं पडल्या ती, उद्या एकादस हाय लाग मळायला वाती. आणि तू बस घाल मांडी, तू बस घाल मांडी, जरा खाऊ न घे बघ, वारी चुकली आमची झाली तुझी दगदग. मिरशा दुधात खाय भाकरी चुरून, आणि पड जरा आता मी आले शेताकून. म्हातारी सरपण फाटा गोळा करायला जाते, सरपण फाटा गोळा करते आणि येताना विठ्ठलाचाच धावा करते, म्हणते धाव रे विठ्ठला, हे सरपण लई जड, उतरू लाग जरा, केलं वयानं अवघड. मग कशी हाय पंढरी, आणि तू बरा आहेस ना बाबा, जरा बस मायापाशी, हायस कवापासून उभा. रातीचा पार झाला, रातीचा पार झाला, ठेव मांडीवर डोकं. तू होतास ना रे तिथं जवा गेला माझा लेक. काळा सावळा होता, काळा सावळा होता, लई शांत स्वभाव, भोळा होता जरा, पांडुरंग त्याचं नाव. जिंदगी समधी त्याची शेतातच गेली, जिंदगी समधी त्याची शेतातच गेली न मेल्यावर माती शेतातच केली.
तेवढं ते किसम म्हातारीजवळून जात असतो. म्हातारीला तो रडताना बघतो आणि थांबवतो. रडू नका हे म्हातारे, ते पुस डोळ्याचं पाणी. काय एकली बडबडती उगा येड्यावानी. बोलत होतीस कुणा संग, इथं कोणी बी नाही. आणि ते आरतीचं ताट कुणाचं आहे? तुझा इठ्ठल आला का काय?
आमचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा
आणि आमचा हा प्रयत्न तुम्हाला खरंच आवडला असेल तर मराठी भाषेचा गौरव म्हणून लाईक करा, शेअर करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.